घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि Sai Shraddha furniture mall, Nagar Manmad road, Bhagirathi hotel शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसाने अक्षरशः कहर केला असून केदारनाथमध्ये ढगफुटी झाल्याने मंदाकिनी नदीला महापूर येऊन बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. ढगफुटी अनेक ठिकाणी दरड कोसळली असून अनेक रस्ते खचले आहे. ढगफुटीमुळे मोठे नुकसान झाल्याची शक्यता असून अनेक भाविक या परिसरात अडकले आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातील जवळपास पंचावन्न भाविक ट्रॅव्हल बसने चारधाम यात्रेला गेले असून त्यांनाही या ढगफुटीचा सामना करावा लागला असून ते सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती त्यांनी मोबाईल फोनच्या माध्यमातून आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. आता ते सर्वजण केदारनाथहून बद्रीनाथकडे निघाले असल्याची माहिती त्यांनी दिली असून ढगफुटीचा थरारक अनुभव त्यांनी यावेळी सांगितला आहे. केदारनाथ परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे अनेक रस्ते खचल्यामुळे कोपरगावातील भाविकांची ट्रॅव्हल बस चिखलात फसल्याने त्या बसला धक्का द्यावा लागत त्या चिखलातून बाहेर काढले असल्याची माहिती त्यांनी दिली असून पुन्हा त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला असल्याचे त्यांनी सांगितले आहे. दरम्यान कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे व युवानेते विवेक कोल्हे यांनी आमच्याशी संपर्क साधून विचारपूस केल्याची माहिती सदर भाविकांनी दिली आहे.
कोपरगाव वासियांच्या सर्व गाव गाव गावातून सगळे पंचावन्न तरुण आम्ही यात्रेकरता आलो.
जोरात बोला.
ही यात्रा चारधाम यात्रा, यमुनो यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ अशी यात्रा आम्ही त्या ठिकाणी कर ठर- ठरवलेली होती. तर आमचं सुदैवानं यमुनोत्री, गंगोत्री एकदम छान झालं आणि केदारनाथ करता येत असताना जानकी चट्टी पासून आम्ही ज्या वेळेला निघालो त्यावेळेला आम्ही जात असताना कालीमठ जवळ फाट्याच्या मागे आणि कालीमठ गावाच्या मध्ये एक दरड कोसळली. त्या ठिकाणी आमच्या गाड्या रोखल्या गेल्या आणि नंतर तिथून आम्ही डिसिजन घेऊन आम्ही रस्त्यावरच झोपायचा निर्णय केला. सुदामरावजी गायकवाड, मधुभाऊ ईश्वरे, कडू बाळासाहेब पाटील तरुण कडू, विवेक जोशी आणि गणेश भाऊ जोरवेकर असे पंचावन्न तरुण आमच्या बरोबर आलेले आहेत. आम्हाला आशुतोष दादांचाही फोन आला, त्यांनी आमची काळजी घेतली. विवेकभाई कोल्यांचाही फोन आला, त्यांनी काळजी घेतली. सगळ्यांनी आम्हाला आपुलकीने विचारलं. आम्ही कुठल्याही परि परिस्थितीमध्ये कुठल्याही संकटात न सापडता एखाद्या सेफ नारायणकोटी या गावामध्ये थांबलो. दोन दिवसाचा मुक्काम करून आम्ही आता परत रिटर्न बद्रीनाथ धामकडे चाललेलो आहोत. आता आम्ही दुपारच्या स्टेसाठी अगस्त्य म्हणून या गावामध्ये ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता केला आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाकरता चाललेलो आहोत. तरी आम्ही सगळे सुरक्षित आहोत. येणाऱ्या भाविकांसाठी सूचना आहे की आत्ताच्या घडीपासून म्हणजे आजपासून पंधरा दिवस केदारनाथ हे बंद झालेलं आहे, म्हणून आपण या इकडे येण्याचा प्रयास करू नये. म्हणून ही सर्वांना कळकळीची विनंती आहे की या धामासाठी आपण पंधरा दिवस आपलं घर सोडू नये. रामकृष्ण हरी.
कोपरगाव येथील पंचावन्न भाविक जे केदारनाथ येथे आले होतो, तर त्यातले आम्ही नारायणकोट येथे मुक्काम केला. पण कोपरगावमधून सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे आणि सन्माननीय विवेक भैया कोल्हे यांनी आपुलकीने सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांची तब्येत वगैरे किंवा तुम्ही अडकले असेल तर महाराष्ट्र शासनाला फोन करून आम्ही सांगतो म्हणे, आणि पुढे काही परत जर त्रास झाला किंवा अटकले तर आम्हाला आणि कुठं अटकले तर आम्हाला परत फोन करा म्हणे, आम्ही तुमची सुखरूप परत येण्याची व्यवस्था करतो.
शॉर्टकट मध्ये सांग.
आणि कोपरगावातून बऱ्याच नेत्यांचे आणि सन्माननीय लोकांचे फोन आले, त्यांचे आम्ही सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आम्ही सर्व कोपरगावचे प्रवासी पंचावन्न प्रवासी एकूण होतो आणि केदारनाथच्या जवळपास जाऊन कुठंतरी तिथे वादळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आम्ही पंधरा पंधरा किलोमीटर पुन्हा मागे आलो आणि सर्व कोपरगावकर आम्ही सुरक्षित होतो. लो सुरक्षित स्थळी आम्ही पंधरा किलोमीटर मागे येऊन एक हॉटेल, चांगलं हॉटेल सोडून तिथं थांबलो. कुठल्या प्रकारचं कोणाला काही हे झालेलं नाही आणि सर्व व्यवस्थित आहे. त्यात सर्वांनी विखे भाई यांनी फोन केले, आमदार साहेबांचा सुद्धा फोन आला, सर्वांनी काळजी घेतलेली आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जे कोणी येणार असतील इथून पुढे आपल्या जिल्ह्यातले किंवा आपल्या तालुक्यातले, त्यांनी इथून पुढे पुढचा प्रवास टाळावा अशी एक आमची विनंती आहे. आता विखे भाई विखे बोलतील.
काल आम्ही केदारनाथ या ठिकाणी गेलो होतो. केदारनाथला आम्ही जात असताना त्या ठिकाणी दोन हजार तेवीस सारखं दोन हजार तेरा सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या तिथं प्रशासनाने आम्हाला पुढे जाऊ दिलं नाही. जाऊ न देता जाऊ न दिल्यामुळे आमची केदारनाथ ही यात्रा स्थगित केली. आम्ही दोन दिवस मुक्काम केला. रस्ता चालू व्हायची परिस्थिती पाहिली, पण रस्ता काय चालू झाला नाही. आता आम्ही माघारी ना- बद्रीनाथ या ठिकाणी निघालेलो आहे. बद्रीनाथ करून आम्ही कोपरगावला येणार आहे. काल रात्री आमदार आशुतोष दादांनी फोन करून सगळ्यांची विचारपूस केली आणि तुम्हाला काही मदत लागते का काय याची पण त्यांनी अ, फोन करून विचारपूस केली. तुम्हाला मदत लागली तर फोन करा असे पण त्यांनी सांगितले.